तर बाटल्या बिटल्या शेजारी पडले त्या, जुनी ताडपत्री आहे आणि अशा प्रकारे घाणीच्या जागेला ते माणूस झोपलेला आहे. तर रेस्क्यू करण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय, तर त्यांची सर्व माहिती घेऊया. कशा प्रकारे ते घाणीत झोपले त्या अगोदर तुम्हाला दाखवतोय मी. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे तो अहिल्या पूल आहे आणि हा जो पुढचा रस्ता आहे तो Pandharpur कडे जाणारा रोड आहे. आणि ह्या ठिकाणी एक घाणीचं म्हणजे नदीच्या जवळच आहे हा. इथं सगळे लोक शी केलेली जागा आहे इथं. तर इथनं एक मला माहिती आली होती, तर एक बेवारस आजोबा आहेत म्हणून या ठिकाणी, त्यांचा रेस्क्यू करण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय. तर नक्कीच बघूया काय विषय आहे. मित्रांनो, चिलारीत घाणीच्या जागेत एक माणूस अशा प्रकारे झोपलेला आहे, लुंगी आहे अंगावर, पाहू शकता तुम्ही. तर बाटल्या बिटल्या शेजारी पडले त्या, जुनी ताडपत्री आहे आणि अशा प्रकारे घाणीच्या जागेला ते माणूस झोपलेला आहे. तर रेस्क्यू करण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय, तर त्यांची सर्व माहिती घेऊया. कशा प्रकारे ते घाणीत झोपले त्या अगोदर तुम्हाला दाखवतोय मी. पाहू शकता असं पूर्ण चिलारी आहेत. या बाजूला नदी काठची जमीन आहे आणि ह्या साईडला हे असे पडलेत. नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्था Maharashtra राज्य आपलं सहर्ष स्वागत आहे. तर Pandharpur अहिल्या पुलाच्या पासून आपल्याला माहिती आली होती बेवारस व्यक्तीची. तर हे जे परिसर आहे नदीकाठचा परिसर आहे आणि या ठिकाणी सर्वजण काही दोन आपलं ड्रिंक करण्यासाठी बसतात, काही जण बाथरूमला येतात, असं घाण परिसर आहेत. आणि ह्या परिसरात एक वृद्ध आजोबा आपल्याला दिसले ते. तर वेळ न घालवता आपण काय करूया, त्यांची अगोदर माहिती घेऊया आणि त्यांना त्या घाणीतनं आपण बाहेर काढूया. चला आजोबा,
हा?
का झोपला इथं?
काय करू?
कुठून उभा राहा, उभा राहा, थोडं उभा राहा.
हो, थांबा.
एवढं घाणीत कशाला आलाय हो? कसं काय आलाय तुम्ही इथं?
काय करू, दिसना की मला.
कसं काय आला इकडं? दिसत नाही या पुढं.
हा,
इथं कसं काय आला मग दिसत नाही म्हणल्यावर?
असंच पण आता पडत उठत एवढा दिसना.
दिसत नाही ना तुम्हाला, मग इथं कसं काय आला तुम्ही?
असंच कोणी बी मला आणलेले लोक.
तुम्ही पहिलं घाणीतनं बाहेर या, या घाणीतनं पहिलं बाहेर या, मग बाकीचे आपण चर्चा करूया. तुम्हाला दिसतंय का?
दिसना
अजिबात दिसत नाही.
उरकट बुरकट दिसते.
बुरकट इथं काय आहे? काय
ते बाटला पाणी, पाण्याची बाटली,
बघू बघू काढा.
पाणी मला पाणी पाहिजे.
पाणी बाटली गळ्यात काय आहे?
हां, ते चाललं म्हणतात त्याला.
जाणं आहे का?
हां
बर, या इकडं.
हां,
ही मित्रांनो पाण्याची बाटली भरलेली जवळ दिसते, याचा अर्थ ताजा ताजा माणूस सोडून दिलेला विषय दिसतोय.
पाण्याची. हां हां हां.
तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव पांडुरंग गंगाराम पांचाळ.
पांडुरंग गंगाराम पांचाळ.
पांचाळ, हां.
तुम्ही बी पांडुरंगच आहे.
सुतार.
पांडुरंग गंगाराम पांचाळ.
हां.
जात कुठली?
सुतार.
सुतारच आहे तुम्ही. गाव कुठलं तुमचं?
कामाजीवाडी, सुभाषनगर.
कामाजीवाडी, सुभाषनगर,
सुभाषनगर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. हां.
तुमचं घर आहे का तिथं?
त्या वाडीमध्ये घर होते.
बर,
सगळं आमच्या बापाने विकून खाल्लंय.
आता तुमचं घर कुठं आहे?
आता घर नाही, दार नाही. मी लावारीस असले की आहे.
मुलं कुठं आहेत तुमची?
मुलं एक आवरातला आहे, झालं एकच आहे मुलगा.
मुलं बायको कुठं आहे तुमची?
बायको मरून गेली.
बायको कुठं आहे तुमची?
बायको वगैरे देवाकडे गेली या.
देवाकडं. मग मुलगा कुठं राहतोय तुमचा?
औरादला.
औरत म्हणजे कुठं?
कुठं राहते की बारा का दिसू काय.
मुलगा सांभाळत नाही का तुम्हाला?
हां.
का सांभाळत नाही?
सांभाळणं काय करू, काम करणं, धंदा करणं, डोळे दिसणार का करतीच होते.
कशामुळे सांभाळत नाही? होय, मुलगी आहे का तुम्हाला?
हाय की मुलगी आहे साताऱ्याला,
कुठं आहे मुलगी? साताऱ्याला कुठं?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर.
गडकरवाडी रोजी झाले की शिवाजीनगर लागते.
बर,
मग शिवाजीनगर, शाहूपुरी, सातारा.
शिवाजीनगर, शाहूपुरी, सातारा. तिथं घरापाशी काय चिन्ह आहे का?
हां. भैरोबाचा पायथा आणि अंगणवाडी आहे जवळ.
भैरोबाचं पायतान, अंगणवाडी आहे जवळ.
हा, काही गणपतीचं मंदिर आहे.
तुम्ही Pandharpur आत कसं काय आला?
मला कोण आणून सोडले पता नाही,
कोण आणून सोडलंय?
माहीत नाही मला काही.
माहित नाही कोण आणून सोडलंय.
केव्हा आणून सोडले, कधी आणून सोडले.
किती दिवस झालं तुम्ही या ठिकाणी आहे?
मी या ठिकाणी आता 2 दिवस आहे इकडे. आता मी बसला का नाही
2 दिवस झालं. सापा विचू काटेराव, नदीचं काटा आहे, किती अडचण आली असते हो.
तर काटा कुठला 2 दिवसापासून पडला इथंच इथंच आहे.
तुम्हाला आता मी व्हिडिओ जर शेअर केलं तर मुलगा मुलगी घ्यायला येईल का?
तर तेच आता त्यांनी आलं तर हे बघा आता लोक जग सुकट. आता हे व्हिडिओ सगळ्याला जाते की.
हो, जाणार की.
हां, मग ते लोक चुकतात आपण घेऊन गेलं तर जातो, घेऊन गेला तर कुठं असतं टाकाव बाजूला.
येते ना घ्यायला? बर, पण तुम्हाला कोणी सोडले मला हे जरा सांगा.
ते सोडणारच इथं सोडणार कोणी बी नाही.
इथं Pandharpur आत कोणी आणून सोडलं तुम्हाला?
Pandharpur आत कोण गावाले आणून सोडणार?
उभं गावाला आणून सोडले कुठल्या? या रिक्षात बसतो, मला त्रास होतो.
कंबर कंबर दुखवली.
या या या, हळूहळू हळू. असं जेवण किती दिवस केलं नाही?
जेवण नाही,
बर.
शुक्रवारी
बर बर, हळू हळू हळू. रिक्षा आहे बघा इथं, इथं रिक्षा आहे. हात धरा इथं. हा बसा आतमध्ये, डोक्याला लागल इथं. इथं आतमध्ये बसा, खाली बसा, आतमध्ये जावा, इथं आतमध्ये जावा. बाटली सोडा, बाटली इथं ठेवतो.
पाणी होतं, पाण्याचं मला लय पाणी पिण्यात मन शांत.
हा, जावा आतमध्ये, जावा आतमध्ये, बसा आतमध्ये, चला. तर मित्रांनो, यांनी जी प्राथमिक माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे तुम्ही कृपया करून व्हिडिओ शेअर करा. अजिबात दिसत नाही असं ते म्हणत आहेत आणि रोडच्या कडाला म्हणजे आता बेवारस अवस्थेत या कचऱ्यात आपलं आयुष्य जगत होते. नाव, गावाचं नाव सांगितलंय, मुलीच्या गावाचं नाव सांगितलंय, स्वतःचं नाव, स्वतःची जात सगळं सांगितलेलं आहे. कोणी आणून सोडले हे त्यांना फक्त माहीत नाहीये. पहिलं रेस्क्यू करून घेऊन आश्रमला जाणं खूप गरजेचं आहे. आश्रमच्या नियमानुसार रेस्क्यू करणं, आश्रमला नेणं, घरचा शोध घेणं, घरचा शोध लागला तर घरी पाठवणे, घरचा शोध नाही लागला तर त्यांना कायमस्वरूपी आधार आपल्या आश्रममध्ये जाय देणं. तर ही प्रोसेस आपण नक्कीच करून घेऊ. तर सध्या त्यांना आश्रमला घेऊन जाण्याची गरज आहे. भरपूर आता अशक्तपणा त्यांना वाटतोय. आश्रमला घेऊन जाऊ, जेवण वगैरे करून गोळ्या औषध डॉक्टरला दाखवून देऊ आणि त्यांचा घरचा शोध घेण्याचा एक मोहीम राबवू. आणि घरचा शोध घेण्यासाठी जी आपण मोहीम राबवतोय त्या मोहीममध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा एवढीच विनंती करतो. आता डायरेक्ट आश्रमला जाऊ, जास्त वेळ मी तुमचा घेत नाही. चला बसा. काय झालं?
सातारा ऐका नाही, 20 वर्षापासून आलो तिथे साताऱ्यात.
हा, कुठं? साताऱ्यात?
हां, आता मी घर घेऊन येते.
कोणापाशी होता?
मला तीन नाती आहे, तीन नाती मुलाची.
ते नाते आहेत मुलाच्या का मुलीच्या? मुलाची. मुलगा का सांभाळत नाही तुम्हाला? काय अडचण आहे मुलाची तुमच्या?
मुलाचं काय पितं त्याला.
दारू पितोय?
हा, मला
बरं, दारू पितोय, दारू सोडून दुसरं तर काय पित नाही ना? मग बापाला सांभाळायचं एवढं कळत नाही का?
दारू पिते, दारू पिऊनच
ऐका आता मी काय सांगतोय नीट ऐका.
त्याच्या बाबा
ही व्हिडिओ पहिला युट्यूबला टाकतोय बरं का.
भांडणं त्याच्यासाठीच होते.
मी काय म्हणतोय, ही व्हिडिओ मी युट्यूबला टाकतोय. मग ही व्हिडिओ जर युट्यूबला टाकलं तर गोडीत तुमच्या मुलानं तुमच्या मुलीनं तुम्हाला जर येऊन नेलं तर ठीक आहे, जर नाही नेलं तर योग्य ती कारवाई त्यांच्यावर आपण करूया.
बिलकुल गावाल्यावर बी, त्या वाडी गावाल्यावर बी करा.
बर
माझं सामान सगळं इथं आहे,
चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो
पैसे आहेत त्याच्यात 4,000.
ठीक असू दे, तो किती पैसे येते? बर असू द्या.
हां, माझं सगळं आधार कार्ड हे सगळं
तर आश्रमला घेऊन चाललोय सगळं बरोबर. तर आता आपल्या आश्रमच्या नियमानुसार पोलिसांना तर माहिती, पहिलं घरचा शोध घेऊया.
पोलीस आहेत पोलीस.
घरचा शोध नाही लागला, मुलं मुलगी जर घ्यायला नाही आले, मुलगा आणि मुलगी आहे जर नाही घ्यायला आले तर योग्य ती कारवाई त्यांच्यावर आपल्याला करावी लागणार.
हां,
कारण शासकीय नियमानुसार मुलं मुली आई बापाला जर सांभाळत नसले तर 2022 ऍक्टनुसार त्या दोघांवर बी कारवाई होते. तर एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की गोडीत गुणांना आपल्या वडिलांना तुम्ही घेऊन जावा, नाही नेलं तर तुम्हाला योग्य ते कायदेशीर कारवाईच्या समोर तुम्हाला जावं लागेल. Pandharpur Anathashram मध्ये ते आता सध्या माझ्यासोबत आहेत आणि त्यांचं जे काय आता त्रास त्यांना झाला, आणून कुठल्या माणसाला आणून सोडलंय त्या माणसाला सुद्धा या गोष्टीचा त्रास होणार आहे. ज्या माणसाला आणून सोडलंय त्या माणसाला माझा आता सांगणं आहे, गोडीत येऊन घेऊन जायचं, घरी सोडायचं, मुलाच्या मुले ताब्यात द्यायचं. नाही सोडलं व्यवस्थित तर याद राखा, CCTV कॅमेऱ्यामध्ये तुम्ही दिसला असाल कुठनं आणलंय आणि कुठं सोडलंय, तर योग्य ती कारवाई केली जाईल. व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आश्रमला चाललोय आपण, आश्रमला गेल्यानंतर पुढचे प्रोसेस मी तुम्हाला काय ते नक्की दाखवतो. हो आहे का कोण? आश्रमला येऊन पोहोचलोय मित्रांनो, मित्राच्या रिक्षातच आलोय आपण. घ्या पलीकडनं आत, या उतरा खाली. चला यस, किसन मामाच्या गावचा आहे, नांदेड. या इकडनं कुठं नाही आता बघा. या आंधळ आहे, काय करता सांगा. या या, पाय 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 रे, पायरी पाय पाय टाका वर, पाय रे पायरी वर टाका, पाय वर उचला.
तुम्ही सांगा, मी
हा असं या, सोडत ते काय करत नाही, सगळं जमतंय.
तुम्ही सांगा.
हा एक वाकर द्यावं लागतं यांना आता. हा चला, खुर्ची घेऊन बसा पहिले. थांबा थांबा, खुर्ची देतो.
हल्लो हल्लो फिरलो अंगात ताकद ताकद
थांबा थांबा, खुर्ची देतो. थांबा इथं इथं थांबा, बसा. हा खुर्ची आहे, बसा बसा.
सुटी.
मराठीत बोलते ना, आडनाव.
मराठी बोलतो, तेलगू कळते थोडं थोडं, कन्नड कळते, बोलायला येतं.
ठीक आहे ठीक आहे, अडचण नाही मित्रांनो. आश्रमला आणलंय त्यांना. सर्वप्रथम स्वच्छता करून घेऊ त्यांची, आणि स्वच्छता झाल्यावर काय चर्चा त्यांची जी करता येईल ती योग्य चर्चा त्यांच्यासोबत करूया.
मातीत झोपला मग
मातीत आहे सगळी, तुम्ही कचरा कुंडीत झोपलेला राव माऊली,
कुंडी कुंडी काय दिसलं तिथं
काय कचरा कुंडीत झोपलेला दिसत नाही म्हणल्यावर कुठला कचरा आणि कुठलं काय.
काय करू.
जिथं हे झोपलेले का तिथं गोनस नावाचे साप आहे, तसल्या ठिकाणी आणले त्याला.
आणि व्हिडिओ तर तिकडे इकडे तिकडे फिरत राहतात.
का तुम्हाला काय जाणवलं नाही का साप इच्छू काट्याला काय?
कशात चावते म्हणूनच पडला, परंतु चावलं.
तसं चावत नसतंय, त्याला चाव म्हणून सांगावं लागतंय देवाला.
हा हा, ते देवाला, हा देवाला म्हणलंच होतं मी, त्याला घेऊन नको.
देव जर म्हणला चाव तर ते चावतंय. देवाला तुम्हाला अन्याय करून द्यायचं होतं, अन्याय जे तुमच्यावर झालाय त्या अन्यायाला वाचा फोडायसाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलोय आज.
आता 8-10 दिवस झालं होता चालली काय म्हणजे 2 दिवसाला 3 दिवसाला
बर, गावात तुमच्या माणसं राहतात ना,
माणसाही त्याच्या नावावर सांगतो, सगळं सांगतो माझं.
सगळं सांगा. एवढं कटिंग झाले ना, सगळं सांगा मला.
हा, माझं नाव, त्याच्या नावावर माझं सामाना.
कोणी कोणी त्रास दिला, कोणी Pandharpur ला आणून सोडलं.
हा, हे आणून सोडलेलं एवढं माहित नाही कोण सोडले काय नाही.
बर,
तिथं सध्या ते लेणी बसल्या ते हे पास केल्या तसं कधी बी पुढे चाललं ते.
कसली घाण केस आज. आंघोळीचा विषय आपण इथंच घेतो, कारण जागेची अडचण तर तुम्हाला पहिल्यापासूनच माहित आहे. बाथरूम पलीकडच्या बाजूला आपण शिफ्ट केलंय, पण आंघोळी आपण ह्या बाजूलाच एका कोपऱ्यात घालतो, तर पर्याय नाही आपल्याकडे.
जाऊ दे म्हणलं, लय चांगलं झालं त्याचं म्हणलं, इथं फुगा पित हिंडत होतो.
एक मिनिट, साबण लावता का? लावू दे जरा, लावा साबण. सेल्फ डिफेन्स काय म्हणा, सेल्फ डिफेन्स. तोंडाला लावा. किती दिवस झाले आंघोळ केलं नाही? आंघोळ किती दिवस झाले केलं नाही? 8 दिवस, फक्त 8 दिवस. तोंडाला लावा. मित्रांनो, आंघोळ वगैरे झाली तर पुढचे अपडेट तुम्हाला देतो, कारण ह्यांच्याकडनं बरेच असे आपल्याला माहिती काढून घ्यायची आहेत. बेवारस होण्याची वेळ असेल, बरेच जे काय कारण आहेत आपल्याला ह्यांच्याकडनं काढून घ्यायचे आहेत. तर बघू कसं काय विषय होतोय. आंघोळ झाल्यावर बाकी तेवढं मी तुम्हाला दाखवतो. बांधा टावेल काढू का? थांब थांब, पहिले लुंगी बांधतो. थांब, लुंगी आहे, लुंगी आहे, मोठी आहे, मोठी. टावेल काढा आणि ती बांधा लुंगी. तर मित्रांनो, बॅक साईडला बऱ्याच अशा जखमा आहेत त्या कंटिन्यू खाली बसून बसून जी जखमा असते त्यापेक्षा जखमा बेकार आहेत, त्यामुळं पॅन्ट दिली नाही, लुंगी देतो यांना मी सुद्धा. लुंगी बांधता येते की तुम्हाला?
हा, म्हणजे आता काय
शर्ट देतो परत, तोंड पुसा दे, तोंड पुसा देतो दुसरं. लुंगी घाला तुम्ही.
ठीक आहे.
तो असलेल्या तुमचं
ठीक आहे.
नाही ना, असू दे, लुंगी घाला तुम्ही, लुंगी घाला.
दुःख झालं.
ही साडी घातल्यासारखं कसं करता येईल?
हा, बरोबर आहे.
तसंच असतंय.
असं नाही ना बाबा.
ओके, हात घाला, चला हात घाला.
हा.
आतनं आतनं. थांबा थांबा थांबा, गडबड करू नका तुम्ही, गडबड करा तुम्ही, गडबड करू नका हो दादा.
मला द्या, मी नेतो तिला घालायला आता.
आता घाला. सगळं करतो, तुम्ही फक्त निवांत राहावा.
मग हेच असते.
तुमच्या पांडुरंग, आमच्याकडे पण पांडुरंगाचं मंदिर आहे. या इकडं मंदिरात घेऊन चाललो तुम्हाला. या हळू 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 हळू. हा हवा, इथं देवळ आहे, हे पांडुरंगाचं चरण. पाया पडा. हळू हळू हळू. पडलं पाया, गंध लावा आपण तुम्हाला. पांडुरंगा, तुमचं बी नाव पांडुरंगच आहे. एकच नंबर झालं. पांडुरंगासारखंच गंध लावतो तुम्हाला मी आता.
गुरुवारी जन्माला गुरुवारी
गुरुवारी जन्म झाला का? बुधवारी.
जन्म तारीख 10 तारखेला
कितव्या महिन्यात?
10 हजार.
बर, 10व्या महिन्यात मग तुमचा बड्डे आपण करू इथं.
इथंच क्या आता होलेलंच क्या नाही.
हा, बड्डे करतो मी तुमचा.
आता इथंच होलेले माझं हा हा.
जर मुलं जर नाही घ्यायला आली तर तुमचा बड्डे इथंच होणार. घ्यायला 10 तारखेपर्यंत जर मुलगा आली तर बरं, नाही जर आली तर तुम्हाला इथंच बड्डे करू आणि तुमच्या मुलांवर एखादी कारवाई करू. बघा,
बाबा है.
ओके,
बाबा है.
बसा इथं, बसा माग बसा असं. तर मित्रांनो, आता जी त्यांची आपण सविस्तर माहिती घेणार आहे ती माहिती खूप महत्त्वाची आहे. त्याच माहितीच्या आधारे त्यांना आपण न्याय मिळवून देणार आहे. तर न्याय कशा पद्धतीने मिळवायचा आहे, त्यांच्या मुलांनी त्यांना सोडले तिथपर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे. पण कशामुळे सोडले, गावात स्थानिक नागरिक असतील, जबाबदार नागरिक असतील, त्यांनी का पुढाकार घेऊन अन्यायाला वाचा फोडली नाही, तर या सर्व गोष्टींची आपण माहिती घेऊन समाज कल्याण अंतर्गत, पोलीस स्टेशनच्या अंतर्गत योग्य ती कारवाई करणार आहोत. पण जर मुलं आले नाहीत तर, मुलं आले गोडीपणाने त्यांना घेऊन गेले तर आपल्याला काय अडचण नाही. जर नाही आले, जर नाही नेलं तर मग योग्य ती कारवाई आपल्याला करावं लागेल. तर त्यांच्याशी आपण थोडी आता चर्चा करू, त्यांची माहिती घेऊया आपण. मित्रांनो, त्यांच्याशी सर्वप्रथम चर्चा करण्यापूर्वी त्यांचं नाव मी पुन्हा एकदा विचारते. दादा, तुमचं नाव सांगा पुन्हा एकदा.
हां, माझं नाव पांडुरंग गंगाराम सुतार, आडनाव पांचाळ.
पांडुरंग गंगाराम आडनाव पांडुरंग गंगाराम पांचाळ.
हां, हे जात.
आणि सुतार काय आहे? जात सुतार आहे.
हां
पांडुरंग गंगाराम पांचाळ हे तुमचं नाव आहे, जात आहे सुतार.
हां हां.
गाव सांगा तुमचं आता.
कामाजीवाडी सुभाष कामाजीवाडी सुभाषनगर.
पुढं बघा, पुढं असं बघा. हा, कामाजीवाडी सुभाषनगर, तालुका
हां, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
देगलूर तालुका, जिल्हा नांदेड.
हां,
बर, घरी कोण कोण आहे तुमच्या?
माझ्या घरी सध्या कोणी बी नाही.
तुमची बायको, मुलं?
बायको मरून गेली.
मुलं
एक मुलगा आहे, ते औरादला राहते.
कुठं राहतोय?
औराद
औरा कुठं आलं?
इथं कर्नाटकमध्ये.
कर्नाटकमध्ये मुलगा राहतोय. आणि मुलगी कुठं राहते?
हां, Maharashtra मध्ये सातारा, शाहूपुरी, शिवाजीनगर शाहूपुरी, गडकराळीच्या जवळ.
मुलगी कुठं राहते तुमची? साताऱ्यात कुठं? शाहूपुरी. बर, तुम्ही आता कुठं आहेत माहित आहे?
हां, भैरव
तुम्ही कुठल्या गावात आहे माहित आहे तुम्हाला?
नाही, Pandharpur मध्ये.
Pandharpur आत आहे तुम्ही. तुम्ही Pandharpur आत कसा आला? हा,
ते पहिले कोण आणून सोडले ते मला माहीत.
कोणी आणून सोडले माहित नाही, पण गावातनंच आणून सोडले ना?
हां हां, वाडीतून सोडून आणून सोडले, वाडी गावातून.
गावातनं आणून इथं सोडले. वाडी गावातनं आणून. वाडी गाव कुठं आलं?
तेच आता माझं गाव, मी जन्मलेलं गाव माझं होतं ते
म्हणजे ते तुम्ही आताही म्हणला ना, पुन्हा सुभाषनगर मधला वाडी कुठली?
सुभाष हां, तेच वाडी, कामाची वाडी ती.
कामाची वाडी.
पहिले कामाची वाडी होतं नाव, मागून सरकारनं सुभाषनगर म्हणून नाव दिलं.
बर बर बर, ठीक आहे. बर बर बर
आता औरंगाबादला त्या.
बरं, असू दे, विषय ते नाहीये.
हां
आता मी काय म्हणतोय तुम्हाला, तुम्हाला घरी जायचं आहे का?
हां, आता घरी जायला काय, आता असं टाकू ते कवा तवा.
अहो, टाकून जरी दिलं तुम्हाला 100% गॅरंटी का तुमच्या मुलांना तुम्हाला सोडलं असं वाटतंय का?
हां, त्याला पाळणा म्हणून मला बी आणून ठेवलं.
म्हणजे तुम्हाला 100% माहित नाही की मुलांना सोडले, कोणी सोडले हे माहित नाही. Pandharpur आत कशा पद्धतीत आणून सोडले? तर मित्रांनो, जाणून बुजून Pandharpur आत आणून सोडायचं प्रमाण वाढले. त्यांना माहित आहे Pandharpur आत आपण Anathashram चालवतोय, ज्या Anathashram मध्ये बेवारस माणसं घेतली जातात. जाणून बुजून Pandharpur मध्ये माणसं आणून सोडायचं प्रमाण वाढले. तर त्यांना एक सांगणं आहे, जाणून बुजून जर Pandharpur चा माणूस आणून सोडलं, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या इज्जतची धज्जी उडवल्याशिवाय मी राहणार नाही. तुम्ही आणून सोडताय. गेल्या वेळेस तर दोन माणसं माझ्या घराच्या रस्त्याला दोन माणसं आणून सोडलेली, संतोषभाई आणि अक्षय कुमार, ही दोन माणसं माझ्या घराच्या रस्त्याला आणून सोडलेली. का तर ह्यो इथनं येतो जातो, याला माहीत, हे यांना घेऊन जाणार आहे. जाणून बुजून माणसं आणून सोडले, व्हिडिओ मार्फत तुमच्या घरापर्यंत पोहोचायचं मी काम करलं. सोडू नका माणसं आणून. तुम्हाला काय अडचण आहे मला फोन करा, त्यांना कुठल्या तर आश्रममध्ये आपण चांगली राहायची सोय करू. तुमची अडचण बघून विनाकारण जर माणसं सोडत असला तर याचं तुम्हाला योग्य ती शिक्षा तुमच्यावर केली जाईल, योग्य ती कारवाई केली जाईल. तर ह्या माणसाला आणून सोडले, यांनी नाव गाव सगळं सांगितलंय, मुलगा आहे मुलगी आहे, सगळं व्हिडिओमध्ये पत्ता सांगितलेला आहे. तर एकच सांगणं आहे, तुम्ही जर गुन्हा गोविंदानं हसतं खेळतं जर घेऊन गेला तर मला काय अडचण नाही, तुम्हाला बी काय अडचण येणार नाही. जर तुम्ही नाहीच नेलं आणि आलाच नाही तर तुम्हाला या गोष्टीत योग्य ती कारवाईच्या समोर तुम्हाला जावं लागेल. Pandharpur अनाथ आश्रमच्या वतीने मी या सगळ्या जनतेला आवाहन करतोय, यांच्या गावापर्यंत यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. एवढंच तुम्हाला सांगणं होतं. जय हिंद, जय Maharashtra, मानाचा रामकृष्ण हरी.